पुण्यात कुप्रसिद्ध असणाऱ्या tipu pathan टोळीचा शार्प शूटर shahrukh shaikh उर्फ अट्टी याचा पोलिसांनी encounter केलाय. हडपसर मधील जमिनीवरून tipu pathan टोळीने एका महिलेला खंडणी मागितलेली होती, ज्यानंतर महिलेनं काळेपडळ पोलीस स्थानकात गुंड tipu pathan आणि त्याच्या टोळीविरोधात तक्रार दाखल केलेली होती. पोलिसांनी सुद्धा तात्काळ दखल घेत गुन्हा दाखल केला. तसंच tipu pathan टोळीतल्या सात जणांना अटक सुद्धा केली गेली होती. तर टोळीतले आठ आरोपी हे फरार होते. त्यातला अट्टी उर्फ shahrukh shaikh हा सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्याला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांशी त्याची चकमक झाली आणि शाहरुखचा encounter झाला. पण त्याच्या encounter नंतर त्याची पत्नी नफिसा आणि वडिलांनी पोलिसांवरती आरोप केले. तर नफिसाचे आरोप काय आहेत? शाहरुखला जाणून बुजून मारण्यात आल्याचं नफिसा का म्हणते? शाहरुखच्या वडिलांचं काय म्हणणं आहे? चला तर हेच सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर हे प्रकरण काय आणि शाहरुखची पार्श्वभूमी काय हे एकदा जाणून घेऊयात. हडपसरमधील सय्यद नगर भागात एक हजार दोनशे नव्वद स्क्वेअर फुटाची एक जागा आहे. टिपू उर्फ रिजवान पठाण या कुप्रसिद्ध गुंडाने त्या जागेसंदर्भातील कागदपत्रात फेरबदल करून जागा आपला भाऊ इजाज पठाणच्या नावावरती केली होती. त्यानंतर टिपू आणि त्याच्या गुंडांनी तिथं असणारं पत्र्याचं शेड पाडून ही जागा इजाज पठाणच्या नावावरती आहे असा बोर्ड सुद्धा लावलेला होता. पुढं जागेच्या मालकिनीनं याबद्दल टिपूला विचारणा केली असता त्याने जागा सोडण्यासाठी महिलेकडे वीस लाखांची खंडणी मागितली होती. घाबरलेल्या महिलेनं दोन एप्रिल रोजी काळेपडळ पोलीस स्थानकात tipu pathan आणि त्याच्या टोळीविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुद्धा तिच्या तक्रारीचं गांभीर्य ओळखून टिपू पठाणसह त्याचा भाऊ इजाज पठाण, सद्दाम खान, नदीम खान, इजाज इमानदार, इरफान शेख, जैद बागबान, अंट्या उर्फ अजित शेख यांना अटक केली. पण इतर आठ आरोपी हे फरार होते. पुढं अटकेत आल्यानंतर सुरुवातीला सात दिवसांची पोलीस कोठडी आणि मोक्का अंतर्गत कारवाई झाली. तर दुसऱ्या बाजूने पोलीस फरार असलेल्या आरोपींचा सुद्धा शोध घेत होते, ज्यामध्ये अट्टी उर्फ शाहरुख शेखचा सुद्धा समावेश होता. पोलिसांना शाहरुखला पकडणं हे गरजेचं होतं आणि त्यामागं कारण होतं ती त्याची क्राईम हिस्ट्री. त्याच्यावरती खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, खंडणी, आर्म ऍक्ट असे विविध पंधरा गुन्हे दाखल होते. शिवाय दोन हजार एकवीस आणि दोन हजार पंचवीस अशा दोन वेळा त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आलेली होती. त्यामुळे इतका डेंजर क्राईम रेकॉर्ड असणाऱ्या गुन्हेगाराला लवकरात लवकर पकडण्याचा प्रयत्न पोलिसांचा होता. चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवारी काळेपडळ पोलिसांना टीप लागली की shahrukh shaikh हा सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावात आहे.
त्याचा मावस भाऊ राजू शेखच्या घरात तो लपून बसलाय. त्यानुसार गुन्हे शाखा पाचचं एक पथक रात्री लांबोटी गावाकडे निघालं. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी मोहोळ पोलिसांशी संपर्क साधला आणि पुढं शाहरुखला पकडण्याची मोहीम सुरू झाली. पंधरा जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास पोलीस राजू शेखच्या घरी पोहोचले. त्यानंतर त्याच्या घरातील महिलेच्या मदतीनं शाहरुख लपलेल्या दुसऱ्या मजल्यावरील खोलीचा दरवाजा ठोठावला. तेव्हा त्याची पत्नी नफिसा हिने दरवाजा उघडून पाहिलं तर तिला समोर पोलीस निरीक्षक मदन कांबळे हे दिसले. त्यांनी तिला आपण शाहरुख शेखला पकडण्यासाठी आलो असल्याची माहिती दिली. आता इथून पुढं दोन घटनाक्रम समोर आले आहेत. त्यातील एक हा पोलिसांनी सांगितलेला आहे, तर एक हा शाहरुखची पत्नी नफिसाने. अगोदर आपण पोलिसांनी सांगितलेला घटनाक्रम पाहूयात. पोलीस निरीक्षक कांबळेंनी नफिसाला आपण शाहरुखला पकडण्यासाठी आल्याची माहिती दिल्यानंतर तिने आरडाओरड सुरू केली. तेवढ्यात शाहरुखने आपल्याकडील गावठी पिस्तूल पोलिसांवरती रोखली. त्यांनी त्याला आत्मसमर्पण करण्यास सांगितलेलं, पण त्याने काही ऐकलं नाही. त्याची पत्नी नफिसा सुद्धा कांबळेंना धक्काबुक्की करत होती, पण पोलिसांनी पुन्हा त्याला आत्मसमर्पण करण्यास सांगितलं. त्यावरती तो म्हणाला, तुम्ही मला पकडण्यासाठी आलाय, पण आता मीच तुमचा खेळ संपवतो, तुम्हाला जिवंत सोडणार नाही. आणि त्याने गोळी झाडली. त्यातून पोलीस थोडक्यात बचावले. त्यावेळी खोलीत दोन शाहरुखची लहान मुलं देखील होती. त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी त्याच्या पायावरती तेव्हा गोळी झाडली, पण तरीही तो काही शांत बसला नाही. त्याने पुन्हा एक गोळी झाडली, ज्यानंतर स्वसंरक्षणासाठी पोलीस निरीक्षक कांबळेंनी त्याच्यावरती गोळीबार केला आणि शाहरुख जखमी होऊन खाली पडला. त्यातील एक गोळी ही त्याच्या मानेत लागलेली होती. पुढे त्याला उपचारासाठी सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. पुढे पोलिसांनी त्याच्या खोलीची सुद्धा झडती घेतली असता तिथं त्यांना दोन गावठी पिस्तुलं, नऊ जिवंत काडतुसं आणि दोन कोयते सापडले, जे पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेले आहेत. आता शाहरुखची पत्नी नफिसा काय म्हणते ते पुढे पाहूयात. पोलीस पहाटेच्या सुमारास राजू शेखच्या घरी आले. त्यांनी त्याच्या पत्नीच्या डोक्याला पिस्तूल लावून शाहरुखचा दरवाजा उघडण्यास सांगितलं. राजू शेखच्या पत्नीनं दुसऱ्या मजल्यावरती असलेल्या शाहरुखचा दरवाजा ठोठावल्यानंतर नफिसाने विचारलं की कोण आहे. त्यावरती राजूची पत्नी म्हणाली की मीच आहे, दरवाजा उघडा. त्यानंतर नफिसाने दरवाजा उघडला आणि तेवढ्यात पोलिसांनी तिचे केस पकडून तिला बाहेर फेकलं आणि शाहरुखवरती गोळ्या झाडल्या. त्यातल्या दोन गोळ्या या त्याच्या पायावरती लागल्या, तर एक गोळी ही मानेत लागली. नफिसा सांगते की मानेत लागलेली गोळी ही स्पष्ट दिसत होती. शाहरुख हा जवळपास दहा ते पंधरा मिनिटं रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. त्याला जाणून बुजून मारण्यात आलंय असा आरोप नफिसाने पोलिसांवरती लावलाय. तसंच शाहरुखने पोलिसांवरती गोळ्या चालवल्याच्या बाबीचं सुद्धा तिने खंडन केलंय. ती म्हणाली की पोलीस आले तेव्हा शाहरुख झोपलेला होता, त्याला बंदूक घेण्याचा सुद्धा वेळ मिळाला नाही.
त्याने बंदूक हातात घेतली पण ती फक्त पोलिसांना घाबरवण्यासाठी होती, असा दावा आता नफिसाने केलाय. तसंच पुण्यात असताना पोलीस आम्हाला असाच त्रास द्यायचे, त्यामुळे आम्ही इकडे निघून आलो होतो, असं तिने सांगितलंय. तर शाहरुखचे वडील रहीम शेख यांनी आरोप केलेत की शाहरुखला मारण्यासाठी पोलिसांनी प्रत्येकी पाच ते दहा लाख रुपये घेतले. समोरच्या पार्टीकडून पाटील नावाच्या पी आयला पाच लाख रुपये आलेत, असा गंभीर आरोप रहीम शेख यांनी केलाय. शिवाय पोलीस शाहरुखला विनाकारण त्रास द्यायचे आणि त्याच्यावरती दोन वेळा खोट्या पद्धतीनं मोक्का अंतर्गत कारवाई केली होती, असाही दावा शाहरुखचे वडील रहीम शेख यांनी केलाय. आता या प्रकरणात समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी सुद्धा उडी घेतली आहे. त्यांनी शाहरुखच्या एन्काउंटरची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. तसंच त्याने पोलिसांवरती चालवलेल्या गोळ्या कुठं गेल्या याचा सुद्धा तपास करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर सद्यस्थितीत पाहिलं तर मोहोळ पोलीस स्थानकामध्ये शाहरुख आणि त्याची पत्नी नफिसा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच काळेपडळ पोलिसांनी tipu pathan टोळीतल्या फरार सात आरोपींना शरण येण्याचं आवाहन केलंय. तर दुसऱ्या बाजूने पाहिलं तर पोलिसांवरती करण्यात आलेल्या या आरोपानंतर काही प्रश्न उपस्थित करण्यात आले. आता त्या आधारावरती शाहरुख शेखच्या एन्काउंटरची चौकशी होणार का हे तर आपल्याला वेळ आल्यावरतीच कळेल. तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.